ॐ दुर्गे स्मृतां हरसि भीतिमशेषजन्तो स्वस्थे स्मृतां मतिमतीव शुभां ददासि. दारिद्र्यदुःखभयहारिणि का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदा चित्ता. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या अठरा. प्रिय, मंत्राचा जप तू कोणत्याही अवस्थेत मनातल्या मनातच करू शकतेस. मंत्रजप करण्याचा उद्देश हाच आहे की तुझे मन इतके शुद्ध व्हायला हवे की तू बघतच रहा की कसे आपोआप तुझे मन प्रत्येक क्षणी प्रत्येक काम करताना ईश्वराचे नाव जपत आहे. म्हणून दीक्षेच्या दिवशी तुला आसनावर बसून दिवसातून तीन वेळा जपध्यान करण्यासाठी जसे सांगितले गेले, त्या व्यतिरिक्त दिवसभरातील इतर प्रसंगांमध्ये प्रत्येक क्षणी मनातल्या मनातच जप करीत राहण्याची सवय करून घे. काही कारणामुळे आसनावर बसून जप करण्यास संकोच होत असेल तर आसनाचा वापर करू नकोस. तुझ्या कुटुंबियांनी माहिती नाही काय विचार केला होता, परंतु हे स्पष्ट आहे की त्यांना माहिती नव्हते की दीक्षेचे पुस्तक केवळ दीक्षित व्यक्तींच्या वापरासाठीच आहे, इतरांच्यासाठी नाही. हा मूर्खपणाच आहे. काय करशील? संसारात मूर्खांना सहन करावेच लागते. तुझ्या जवळपासच्या लोकांमध्ये असे बरेच भेटतील. मला पत्रे लिहित रहा. मी आपल्या श्री श्री ठाकूरांजवळ तुझ्या भल्यासाठी प्रार्थना करीत आहे. तुझा एकांत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. श्री रामकृष्णांनी म्हटले आहे की येथील सर्वांना ते शेवटच्या दिवशी निश्चित दर्शन देतील, तसेच आपल्यासोबत घेऊन जातील. ॐ शांती शांती शांती. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.